जिल्हा परिषदेच्या त्रेपन्न गटांचे आणि जिल्ह्यातील पाच पंचायत समित्यांमध्ये असलेल्या एकशे आठ गणांच्या आरक्षणाची सोडत येत्या तेरा ऑक्टोबर रोजी काढण्यात येणार आहे. त्यामुळे या दोन्ही निवडणुका लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे डोळे आता या सोडतीकडे लागले आहेत. आपल्या गटात तसंच गणात कोणतं आरक्षण पडेल या विचाराने उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. जिल्हा परिषदेचे सर्वाधिक गट भिवंडी तालुक्यात एकवीस तर सर्वात कमी गट अंबरनाथ तालुक्यात चार इतके आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक आयोगानं ठाणे जिल्हा परिषद आणि पाच पंचायत समित्यांची निवडणूक घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची रचना निश्चित केल्यानंतर आता आरक्षण सोडतीची प्रक्रिया पार पडली जाणार आहे. ठाणे जिल्ह्यात शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथ अशा पाच पंचायत समित्या आहेत. या सर्वच पंचायत समितींमध्ये एकशे आठ इतके गण आहेत. या गट आणि गणांच्या आरक्षणासाठी येत्या तेरा ऑक्टोबर रोजी सोडत काढण्यात येणार आहे. निवडणूक आयोगानं गट आणि गणांच्या आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर इच्छुक उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणांचं आरक्षण सोडत निघाल्यानंतर निवडणुकीची प्रक्रिया सुरू होणार आहे. आयोगाकडून जाहीर केली जाणारे आरक्षण सोडतीमध्ये विविध प्रवर्गांसाठी आरक्षित असलेल्या गट आणि गणातील उमेदवारांना आवश्यक ती कागदपत्र तयार करण्याकरता सुमारे एक ते दीड महिन्यांचा कालावधी दिला जातो. त्यामुळे ही निवडणूक डिसेंबर किंवा जानेवारीत होणार असल्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.